होय होय होय, तू काही काळजी करू नको. माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. हा.
काळजी करू नको, काळजी करू नको असं म्हणताय, पण कामात नामात एवढं दंगून जाल की.
संत गोरा कुंभार यांचं मॅकॅनिझम मी हे तयार केलेलं आहे. एका फाळीला दोन छोट्या छोट्या फाळ्या लावून या प्रकारे एक मेकॅनिझम तयार करून त्याला मोटर बसवली. तर ह्या प्रकारे मी तयार करण्याचा प्रयत्न केला होता. काही प्रमाणात जमले होते, काही प्रमाणात नाही. तर ते यशस्वी झालो मी तिथे. तर त्यापुढे ह्या प्रकारची मी एक छोटी बाहुली ही 9 ते 10 इंचाची मी त्याला फिट केली. तुम्ही बघू शकता कशी फिट केली. तर ही झटका मारू लागली, त्यामुळं मी थोडंसं डोकं चेंज केलं, थोडंसं डोकं लावलं आणि ह्या प्रकारे तिला पाया गुडघ्यामध्ये कापून तिला दोन छोट्या छोट्या एका पायाला पिना बसवल्या. ती छान पद्धतीनं मूव करू लागली संत गोरा कुंभार. तुम्ही पाहू शकता खूप छान प्रकारे. मी ती पाठीमागच्या दांडीला एक छोटी फाळी फिट केली होती, ती पट्टी काढून टाकली मी.
विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी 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 विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल श्री विठ्ठल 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 विठ्ठल
अरे बाळा, बाळा तुझी आई आली बघ. अरे बघ तुझी आई आली.
विठ्ठल
अरे माझं बाळ कुठे?
विठ्ठल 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 विठ्ठल.
माझं बाळ कुठे? अहो अहो बघा माझं बाळ कुठे? तुम्ही काय करता? अहो माझं बाळ कुठे? अहो हे काय चाललंय तुमचं? अहो अहो तुम्ही काय